मध्यरात्री भीषण आग, आगीत चार दुकानं जळून खाक. राळेगाव शहरात मध्यरात्री भीषण आग, आगीत चार दुकानं जळून खाक झाली आहेत. शहरात जनावरांच्या गोट्याला लागलेल्या आगीची घटना ताजी असताना पुन्हा एकदा शहरात आगीचं तांडव पाहायला मिळालं असून दिनांक एकवीस मार्च रोजी मध्यरात्री अंदाजे एक वाजताच्या सुमारास लागलेल्या आगीत चार दुकानं जळून खाक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. राळेगाव शहरातील डॉक्टर मुजुमदार यांचे फर्निचर दुकान, विनोद सोरारकर यांची इलेक्ट्रिक दुकान, किशोर एलोरे यांचं कापड दुकान, जगदीश यमरे यांचं कापड दुकान या आगीत जळून खाक झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या आगीमुळे व्यावसायिकांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम म्हेत्रे, तहसीलदार अमित भोईटे यांनी तातडीनं घटनास्थळाला भेट दिली व अग्निशमक दलाला पाचारण केले. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीची भीषणता पाहून आग विझवणं कठीण असल्यानं यवतमाळ, घाटंजी व कळंब येथील अग्निशामक दलाच्या मदतीनं आग विझवण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत सर्व दुकानं आगीत जळून खाक झाली होती. पुढील तपास राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम म्हेत्रे करत आहेत. Bureau reporter Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.